इथं मी मेदू वडा बनवण्याकरता उडदाची डाळ घेतली आहे आणि हिला एक ते दीड तास भिजवून घेतली आहे. आता हिला मिक्सरला बारीक करून घेऊया. बघा इथे मी डाळ वाटून घेतली अशी, याच्यात पाणी वगैरे काही टाकलं नाही मी आणि तांदूळ पण नाही टाकले, काहीच नाही घेतलं, फक्त उडदाची डाळ घेतली आहे. आता याला काढून घेऊया भांड्यात. इथं इथं बघा मी कढीपत्ता आणि अद्रक आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या अशा बारीक करून घेतल्या मिक्सरला. हे बी टाकूया ह्याच्यात, चवीपुरतं मीठ टाकूया. आता हे मिक्स करून घेऊ आपण चांगला हाताने, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, फेटून घ्यायचं चांगलं. हे बघा सगळं असं मिक्स करून घेतलं मी याच्यामध्ये. आता पाण्यात हात बुडवायचा असा आणि याचा असं आपल्याला किती पाहिजे तसं आपण घ्यायचं. हे बघा असं हातावर घेतलं असं. आता याला आपण तेलात सोडूया. मी तर असे लहान लहान वडे केलेत बघा, तीन टाकलेत. आता याला आपण पलटून घेऊया आणि बाकीचे बी असे तळून घेऊ आपण वडे. बघा लहान लहानच केलेत, मस्त फुगतायत असे. हे बघा आता काढून घेऊ आपण, मस्त तळून झालेत वडे. तयार आहेत आपले मेदू वड्याची रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.